राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Rohan Madhavi. आता वाजले सकाळचे सात आणि माझी आंघोळ वगैरे झाली आणि आज गौरीपूजन आहे. सर्वप्रथम तुम्हाला गौरीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर गौरीपूजनाची तयारी चालू आहे, नैवेद्याची तयारी करायला घेतली आहे. इकडे मोदकांचं सारण तयार करत घेतलेलं आहे, म्हणजेच आमच्या भाषेत चोळी बोलतात त्याला. तर काही तिथे चालू आहे नैवेद्याची तयारी. मी मोदक तयार झाल्याच्या नंतर दाखवता तुम्हाला. ना माझा नैवेद्य बनवून झाला, मी तुम्हाला दाखवता. एवढे मोदक, हे एवढे तुम्ही बघू शकता, उकडीचे मोदक अजून होत आहेत. तर उकडीचे मोदक बनवून झालेले आहेत नैवेद्यासाठी. आणि आता चाललोय, पप्पांनी घेतलाय बिरडा आणि चाल आज गौरी वालाचा बिरडा आहे. मी आत्ता चाललोय वरते गौरीपूजन करण्यासाठी. मी नवीन कपडे नंतर घालेन, आधी गौरीपूजन करून घेतो आणि तुम्हाला दाखवतो मी गौरीपूजनाची तयारी केलेली आहे.
समय वगैरे रात
रात्रीच घासलेल्या, ह्या पाठीमागच्या जुड्या चेंज केल्या आणि इथे सर्व सामान आहे गौरीपूजनाचं. तुम्हाला मी दाखवतो. पाच फळं, नारळ, काकडी, हार, के केळी, कंठी आणली मोठ्या आईने पण, जास्वंदीची फुलं, सुपारीचा बोंड, केवड्याची पात्री, नागवेलीची पानं, वेणी कड्याला, ही आपण काल शेवंतीसारखी फुलं आणलेली ती सोनतळ ना, ही तेरडा. आणि या फुलाचं नाव कलह बोलतात आमच्याकडे याला, या फुलाला कलह बोलतात. रेड आणि पिवळा आहे ना, याला कलह बोलतात. तिकडे आहेत आज मेन गौरींसाठी पार्वतीची फुलं, म्हणजे पारिजातकाची फुलं, बेल, दुर्वा, आंब्याचा डहाळा आणि दही आणि आरतीचा मोदक.
आणि हे
चला तर मी आता गौरीपूजन करून आता गौरीपूजन करून घेता आणि गौरींची सर्व तयारी झालेली आहे पूजनाची, तर मी गौरीपूजन करून घेतो. तर काही इथे कळश वगैरे नवीन म्हणजे सर्व चेंज करतात आमच्या इथे गौरीपूजनाला. कलश माझा भरून झाला आहे. आता मी इथली फळं वगैरे साफ करून घेतो आणि व्यवस्थित देवबाप्पाला सजवतो. माझा मांडून झालेला आहे सगळा. आता फक्त आरतीचा वेळ आहे. माझी आता फक्त देवाची मांडामांड करून झालेली आहे सर्व फळांची वगैरे. आता आरतीच्या वेळेस आपण सर्व नैवेद्य वगैरे देवाला दाखवू. मी तुम्हाला दाखवतो आता कसा मांडलाय. हे गाईज, तर ही व्हिडिओ आहे गौरी पूजनाच्या एक दिवस आधीची रात्रीची. तर मी आज रात्रीच मार्करनी गौरींची पावलं काढून घेत आहे, कारण का लादीवरती खाली कलरची काढली आहे ती पण तुम्हाला दाखवीन मी. आणि ते मार्करची काढतात आदरावरती. तर ही आदल्या दिवशीची गौरी पूजनाची रात्रीची व्हिडिओ आहे.
डुलडुले डुलडुले डोंगरावरती गौरा येते कुली गो डुलडुले डुलडुले डोंगरावरती गौरा येते कुली डुलडुले डुलडुले डोंगरावरती गौरा येते कुली गो डुलडुले डुलडुले डोंगरावरती गौरा येते कुली. नायन गो नायन ये कुली संग शंकर मल्हारी गो नायन गो नायन ये कुली संग शंकर मल्हारी. नायन गो नायन ये कुली संग शंकर मल्हारी गो नायन गो नायन ये कुली संग शंकर मल्हारी. अग डुलडुले डुलडुले डोंगरावरती गौरा येते कुली गो डुलडुले डुलडुले डोंगरावरती गौरा येते कुली. डुलडुले डुलडुले डोंगरावरती गौरा येते कुली गो डुलडुले डुलडुले डोंगरावरती गौरा येते कुली. शंकर मल्हारी केला सारा साठावा गो शंकर मल्हारी केला सारा साठावा. शंकर मल्हारी केला सारा साठावा गो शंकर मल्हारी केला सारा साठावा. साराच्या सारसोल्या बाई पाटाच्या घऱ्या गो साराच्या सारसोल्या बाई पाटाच्या घऱ्या. साराच्या सारसोल्या बाई पाटाच्या घऱ्या गो साराच्या सारसोल्या बाई पाटाच्या घऱ्या. पाटावर बैसून गौरी सोनपुरा गेली गो पाटावर बैसून गौरी सोनपुरा गेली. पाटावर बैसून गौरी सोनपुरा गेली गो पाटावर बैसून गौरी सोनपुरा गेली. सोनपूरचे राजा ज्योतीचा मानपान केला गो.
सोनपूरचे राजान ज्योतीचा मानपान केला. सोनपूरचे राजान ज्योतीचा मानपान केला गो सोनपूरचे राजान ज्योतीचा मानपान केला. डुलडुले डुलडुले डोंगरावासी गौराई ते फुले गो डुलडुले डुलडुले डोंगरावासी गौराई ते फुले. डुलडुले डुलडुले डोंगरावासी गौराई ते फुले गो डुलडुले डुलडुले डोंगरावासी गौराई ते फुले. तांब्या भरून पाणी तिला पाय धोया दिला गो तांब्या भरून पाणी तिला पाय धोया दिला. तांब्या भरून पाणी तिला पाय धोया दिला गो तांब्या भरून पाणी तिला पाय धोया दिला. चंदनी पाट तिला बैसाया दिला गो चंदनी पाट तिला बैसाया दिला. चंदनी पाट तिला बैसाया दिला गो चंदनी पाट तिला बैसाया दिला. सुवर्ण ताट तिला जेवाया दिलं गो सुवर्ण पाट तिला जेवाया दिलं. पानाचा हिरा तिला खायला दिला गो पानाचा हिरा तिला खायला दिला. पानाचा हिरा तिला खायला दिला गो पानाचा हिरा तिला खायला दिला. डुलडुले डुलडुले डोंगरावासी गौराई ते फुले गो डुलडुले डुलडुले डोंगरावासी गौराई ते फुले. डुलडुले डुलडुले डोंगरावासी गौराई ते फुले गो डुलडुले डुलडुले डोंगरावासी गौराई ते फुले. पैजेचा घोर तिला पैसाया दिला गो पैजेचा घोर तिला पैसाया दिला. पैजेचा घोर तिला पैसाया दिला गो पैजेचा घोर तिला पैसाया दिला. येताची काठ तिला हकलाया दिली गो येताची काठ तिला हकलाया दिली. येताची काठ तिला हकलाया दिली गो येताची काठ तिला हकलाया दिली. अगं डुलडुले डुलडुले डोंगरावासी गौराई ते फुले गो डुलडुले डुलडुले डोंगरावासी गौराई ते फुले. डुलडुले डुलडुले डोंगरावासी.
गौराई डोले ग डोल डोले डोले डमरवासी गौराई डोले. अन नायन गो नायन ये गोली आयला शंकर मुल्लारी गो नायन गो नायन ये गोली आयला शंकर मुल्लारी. उद जले उदारासी कापूर जले ज्योतीला उद जले उदारासी कापूर जले ज्योतीला. उद जले उदारासी कापूर झाले ज्योतीला उद जले उदारासी कापूर झाले ज्योतीला. सतवाचे गौराई देवी औरा उशीर का केला सतवाचे गौराई देवी औरा उशीर का केला. सतवाचे गौराई देवी औरा उशीर का केला सतवाचे गौराई देवी औरा उशीर का केला. सतवाच्या शंकर देवा औरा उशीर का केला सतवाच्या शंकर देवा औरा उशीर का केला. सतवाच्या शंकर देवा औरा उशीर का केला सतवाच्या शंकर देवा औरा.
आत्ताच गौरी पूजन झाला, आरती झाला. मला काही कपडे बदलायला वेळ भेटत नाही आहे आणि मी आता पटकन कपडे चेंज करून घेते आणि तुम्हाला दाखवतो आज जेवायला काय काय. आता भेटतो थोड्याच वेळानंतर कपडे बदलून झाल्याच्या नंतर. आरती झाली आणि मी आता कपडे चेंज करतो आणि दर्शनाला जाऊन येतो. असे पंचपदार्थ सर्व गौरीला दाखवले जातात आमच्या इकडे. घाव काय घाणवे ना, काय घावणं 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 आपल्या भाषेने घावणं घावणे चालू आहेत. आणि ह्यो आमचा कालू नुसता वरट वरट बसंत. किती सुंदर आहे बघा, जाळीदार असा. तुम्हाला जर की हवे असतील तर भोईर किचनला कॉन्टॅक्ट करा, मी नंबर टाकीन तुमचा डिस्क्रिप्शन मध्ये. नक्कीच मग आम्हाला ऑर्डर नको भेटायला का?
हे देवा गौरी संगातीन कनाचा रुसमांदिला हे देवा गौरी संगातीन कनाचा रुसमांदिला. बायला कमलन मधु भांदिला गो बायला कमलन मधु भांदिला.
झाले उदाराचे कापूर झाले ज्योतीला, उद झाले उदाराचे कापूर झाले ज्योतीला. सारी आरस मांदिला न चोली आरस मांदिला, सारी आरस मांदिला न चोली आरस मांदिला. मुकुटारस मांदिला न दागिन्यारस मांदिला, मुकुटारस मांदिला न दागिन्यारस मांदिला. बायला साजू शिंगार हा नेला गो बायला साजू शिंगार हा नेला. उद झाले उदाराचे कापूर झाले ज्योतीला, उद झाले उदाराचे कापूर झाले ज्योतीला. बायाली मायराला संग नाही हाणलं देवाला, बायाली मायराला संग नाही हाणलं देवाला. हाय काय गो येशी पाशी देव किल्ल्याचे वलप्याला, हाय काय गो येशी पाशी देव किल्ल्याचे वलप्याला.
खीर, पुरी, श्रीखंड पुरी, दही भात, डबल चामट्या, पापऱ्या, मोदक, चकल्या सगळं आहे आज गौरींसाठी. आणि आमची सगळ्यात लाडकी गौर आलेली आहे परत. काय घाईघाईमध्ये गेली ना आज, लगेच घाईघाईमध्ये आली गौरींसाठी. आपल्याकडे गौरी नसतात पण गौरी पूजन केला आता. आता मी कपडे बदलता. इकडे मस्तपैकी खीर आहे, इकडे मस्त खीर आहे. आज आहे गौरी पूजन आणि मी रेडी झालेलो आहे आता. आणि मी हा शर्ट घेतलेला, तीन चार शर्ट घेतलेत पण घालायला भेटतच नाही कारण कामाच्या नादात राहून जातात. तर मी आता हा शर्ट घातलाय नवीन.
तुम्ही बघू शकता. कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज मस्त वाटते, गौरींचं आगमन आहे, पूजन आहे आज गौरींचं. खूप बरं वाटतंय, घरामध्ये प्रसन्न वातावरण आहे पूर्णपणे. आणि सर्व बसलेले आहेत, पप्पा बसलेले आहेत. पप्पा कसं वाटतं आज गौरी पूजन आहे?
एकदम आनंद वाटतो, एकदम मस्त.
आज गौराई आलेत ना घरोघरी?
हा, गौराईची पूजा आहे, गौराई मातेची.
आज गौराईचं पूजन आहे. आज नाना प्रकारचे पंचपक्वान गौरीला नैवेद्य दाखवला जाईल. डब परत ना गौरीला पुरणपोळीचा बी आमच्यामध्ये म्हणजे कसं सांगू, आगरी कोल्यांमध्ये बिड्डा भाताचा जास्त महत्त्व आहे गौरीला. आणि ज्यांच्या घरी फक्त गौर असते ना त्यांच्या घरी देवीला गौराई मातेला चिंबोरीचा मान असतो. चिंबोरी अशी कोणी जिवंत अशी लटकवतात, कोणी चिंबोरीचा असा कालवण करतं तो दाखवतं दाखवतात. आणि पोळ्या, पापड्या, पुरणपोळ्या, चामट्या आणि गौरीचा सण बोला म्हणजे खूप मजा येते या सणाला. रात्री बारा वाजता ज्यांच्या घरी गौर असते त्यांच्या घरी गौर येते. पूर्वी आमची आजी सांगायची की आपल्याकडे म्हणजे गौर नसायची, पण रात्री बारा वाजताला बारा वाजता देवाला घाम फुटायचा, म्हणजे गरम व्हायचं देवाला खूप. जुन्या घरी आमच्या गावामध्ये, तिथे आमच्या गावामध्ये जोडपा असायचा आणि आत घाम फुटायचा पूर्णपणे देवाला, रात्री गरम व्हायचं भरपूर बारा वाजता. रात्री देवा देव येतो न्यायला गौरीला बारा वाजता असं सांगतात. आत्ता देवाचं देवाला माहीत. चल तर भेटतो तुम्हाला तर थोड्याच वेळानंतर. वंश चालला घरी.
जाऊच नको.
आणखी आता
हा हाय, आम्ही आहे.
दुसरं अजून काही?
दुसरा काहीच नाही आमचं.
मग चल जेवण करून घे चल.
आमच्या इथे हो येतो, आम्ही येतो. थोडं होऊन दे यांचं यांचं थोडं आधी.
काय अभ्यास चालले का? अभ्यास घेतोयस?
हो हो, यांचं यांना अभ्यास चालू आहे, यांचं घर कसं काढणं चालू आहे ते बघ.
हा का, लवकर आल्या ना घरची माणसा बघा कवरी उशीर आली का तुम्हाला.
हो.
यो यांची भांडणं, यांची भांडणं. वहिनी दाखवा गोऱ्यात, आमच्या वहिनी गोऱ्यात माहिती
नका नाही तर मी
नाही. मी दाखवी असाच टाकेन.
रोज यायचं आधीच सांगतो मी रागाला ते येणार नाही.
मनीषा आंटींची तर दर्शनासाठी सकाळी गेलोच नव्हतो, आता वेळ भेटला. मला आता वाजले दुपारचे दोन तीन वाजले असतील आणि मला आता टाइम भेटले. झोपली वाटते यांची सगळी आणि सगळी बसलेत. अरे कुठं सगळी? अरे कुठं? ही बघा सगळी इकडे बसल्यान. हे बघ ही बाय.
जेवायला ना आम्ही आता जेवलो हो का.
हो हो असू दे असू दे.
जा, जा, जेव.
बघू शकता नैवेद्याला काय काय आहे. पापड्या, पोळ्या, तिलाचे लाडू, रव्याचे अनारसे.
सगळं काय सगळं काय देवाला आहे सगळं काय.
अनारसे मला आवडतात.
हा खा ना मग.
हे मालपाव आहेत ना, चामट्या, इकडनं घरनं आलेला नैवेद्य हा.
हा खा. सगळा खा. हो हो हो.
आणि हा जेवणाचा नैवेद्य. आणि हे बाप्पा,
हा खा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. तर काय आंटीनी बाबा काय बनवायला घेतले दाखव. घाव काय घाणवे ना, काय घावणं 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 आपल्या भाषेत घावणं घावणे चालू आहेत.
आणि ह्यो आमचा कालू नुसता वरट वरट. बस शांत. किती सुंदर आहे बघा, जाळीदार असा. तुम्हाला जर की हवे असतील तर भोईर किचनला कॉन्टॅक्ट करा. मी नंबर टाकीन तुमचा डिस्क्रिप्शन मध्ये. नक्कीच मग आम्हाला ऑर्डर नको भेटायला का? आताच आले इकडं, आंटीचे झालेत घावणे. गाईज, आता आरतीची वेळ झाली आणि आपण आता आरतीला चाललो आहोत. पप्पाने आरती सुरुवात केली आहे. दर्शनाला बाहेर जायचं आहे, आता आपण जाऊ. गौरी पूजनाची आरती संध्याकाळची झाले.
झाले.
जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वालू भाव.
देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा आरती ओ वालू भावन मजनारी पंचांगण मनमोहन वाचे उपकारी शतकोटीचे देव वाचे उच्चारी रगोटे लकराम दास अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा आरती ओ वालो वावरती ओ वालो कर्पूर गौरा जय देव जय देव दुर्गा.
गाईज, आज गौरीचा जेवण आहे. तुम्हाला दाखव. रात्याच्या भाकरी, माठाची भाजी आणि अनारसे गौरीला नैवेद्य. बाबा.
तर मोठ्या असं झालं आणि अंकल संचिता पाया पडायला नाही, मोठ्या पण झालं वरते. आणि ताईचं चाललंय देवबाप्पा जवळ काय ना काही करणं. ताई काय माहित देवबाप्पा जवळ काय करते. ताई काय करते? आता जेवण करून घेताना मग भेटतो तुम्हाला जेवण झाल्याच्या नंतर. तर गाईज आत्ता आम्ही चाललोय वरती व्हिडिओ एंड करण्यासाठी बाप्पाजवळ. तर गाईज आज होता गौरीपूजन आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आज गौरींचं जागरण आहे आणि आता मी ही व्हिडिओ इथंच थांबवतो आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट. आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा गणपती बाप्पा मोरया. भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सोबत राहा कंटिन्यू या दहा दिवसाच्या ब्लॉग्समध्ये. आणि आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा व्हिडिओला. चला तर भेटतो आता उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट. गणपती बाप्पा मोरया.